हेडलाईन्स नंतर आता बघूया 36 जिल्हे 72 बातम्या. ईव्हीएम विरोधात राहुल गांधी मारकडवाडीतून लॉंग मार्च काढणार, तर शरद पवार सुद्धा उद्या मारकडवाडीत जाणार. सोलापुरात महाविकास आघाडीकडून ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका. शरद पवार उद्या सकाळी 10 वाजता मारकडवाडीमध्ये ग्रामस्थांशी संवाद साधणार, तर शरद पवारांच्या दौऱ्यासाठी ग्रामस्थांकडून जोरदार तयारी. मारकडवाडी गावामध्ये फडणवीस राम सातपुतेंचे बॅनर्स, तर शरद पवार येण्यापूर्वी मारकडवाडीमध्ये बॅनरबाजी. शरद पवारांच्या उद्याच्या मारकडवाडी दौऱ्याआधी राम सातपुतेंचं ट्वीट, मी केलेल्या विकास कामांची पाहणी करण्यासाठी शरद पवार साहेब येणार असं म्हणत विरोधकांना डिवचलं. आम्ही दोन्ही उमेदवार बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी करणार. निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचं पत्र दिलं की राजीनामा देणार, उत्तम जानकरांची प्रतिक्रिया. नव्या सरकारच्या शपथविधीनंतर आता मंत्रिमंडळासाठी मंत्रिपदासाठी फिल्डिंग. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात नेते मुंबईत तळ ठोकून रत्नागिरीमध्ये कुणाला मंत्रिपद मिळणार याकडे आता लक्ष. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणातील तत्कालीन बँक संचालकांकडून वसुली करण्याचे आदेश. 35 जणांकडून 238 कोटी 43 लाख 999 हजारांच्या बेकायदेशीर कर्जाची 12% व्याजासह वसुली. लोकशाही जिंदाबाद, I love Markarwadi अशा आशयाचं बॅनर घेऊन जितेंद्र आव्हाड थेट विधानभवनात. स्वतंत्र भारतातील दुसरा अध्याय सुरू, आव्हाड यांची प्रतिक्रिया. 9 तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड, तर विधान परिषद सभापतींची सुद्धा निवड होण्याची शक्यता. विधान परिषदेचे सभापतीपद मागील 2 वर्षांपासून रिक्त. आदित्य ठाकरे आणि फडणवीसांची विधानभवनाच्या पायऱ्यांवर भेट. मुनगंटीवार आणि सुनील प्रभूंची सुद्धा चर्चा, तर आव्हाड आणि शिरसाट यांनी सुद्धा माध्यमांसमोर हात उंचावले. शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर अजित पवार गटाच्या वाटेवर. गुलाबराव देवकरांनी सुनील तटकरेंची मुंबईत भेट घेतल्याची माहिती, तर जळगाव ग्रामीणमधून देवकरांचा पराभव. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे आगळेवेगळे बॅनर्स, तर देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करत त्याची जात गोत्र धर्म फक्त महाराष्ट्र असा आशय असलेले हे बॅनर. जालन्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, रिमझिम पावसाचा द्राक्ष बागायतदारांना फटका, तहसीलदारांकडून द्राक्ष बागांची पाहणी. बीडमध्ये अवकाळी पाऊस, तर रब्बी हंगामातील ज्वारी पीक धोक्यात. ज्वारी पीक पिवळं पडल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त. गोंदियातील 16,000 शेतकऱ्यांचे 128 कोटी रुपयांचे चुकारे थकले, तर तात्काळ चुकारे खात्यामध्ये जमा करण्याची शेतकऱ्यांची मागणी.
वाशिमच्या मालेगावातील पांगराबंदीमध्ये वन्य प्राण्यांकडून शेतपिकांचं नुकसान. वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. अन्यथा ठिय्या आंदोलन करू, शेतकऱ्यांचा प्रशासनाला इशारा. 3 दिवस राज्यावर पावसाचं सावट. मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 8 डिसेंबरपर्यंत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, तर 9 डिसेंबरपासून कोरडं हवामान राहण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. धाराशिव शहरासह तुळजापूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, तर पाऊस झाल्यामुळे रब्बी हंगामातील गहू, हरभरा, भाजीपाल्याला याचा फटका बसण्याची शक्यता. बळीराजा पुन्हा चिंतेत. आज सकाळपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाची हजेरी, तर पावसामुळे धान पिकाबरोबरच भाजीपाला आणि तूर पिकांना याचा फटका बसण्याची शक्यता. नाशिककरांना पुढील वर्षभर मुबलक पाणी. गतवर्षीपेक्षा यंदा 20% अधिकचा जलसाठा. धरणामध्ये 97.58% जलसाठा उपलब्ध. माढा तालुक्यातील विद्यार्थ्यांना 6 महिन्यांपासून दुसरा गणवेश मिळेना. मध्यान्ह भोजनाच्या योजनेची बिलं सुद्धा रखडली. शिक्षकांवर उधारी आणि उसनवारीनं किराण्याची बिलं देण्याची वेळ. बीड जिल्ह्यामध्ये थंडी वाढली. ढगाळ वातावरणामुळे भाजीपाल्यावर रोगाचा प्रादुर्भाव. भाजीपाला दरामध्ये मोठी वाढ. भाजीपाल्याचे दर वाढल्यामुळे बाजारपेठेत शुकशुकाट. नांदेडमध्ये हरभऱ्याच्या भाजीला 80 ते 100 रुपये भाव. बाजारामध्ये हरभऱ्याच्या भाजीची मागणी वाढली. धाराशिवमध्ये हरभऱ्याला चांगला भाव. हरभऱ्याची 200 रुपये किलोनं विक्री. हरभऱ्याच्या भाजीला ग्राहकांकडून मोठी मागणी. वाशिममधल्या सततच्या हवामान बदलाचा हळद पिकाला फटका. हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव. शेतकरी पुन्हा संकटात, तर हळदीच्या उत्पादनात मोठी घट होण्याची सुद्धा शक्यता. जळगाव जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामातील 79% पेरण्या पूर्ण, तर ज्वारी आणि मक्याच्या लागवडीकडे सर्वाधिक कल असल्याची माहिती. गव्हाच्या लागवडीकडे मात्र पाठ. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील तळेगावातील 103 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस, तर शेतकरी करत असलेल्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा. धाराशिव तालुक्यातील या ठिकाणी वाशी तालुक्यामध्ये दसमे गाव इथे चंपाषष्ठी निमित्त खंडोबा यात्रा. नैवेद्य मिरवणूक काढून खंडोबा मंदिरासमोर लंगर तोडण्याचा हा कार्यक्रम संपन्न. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त धुळे शहरातील प्रसिद्ध पुरातन मंदिरामध्ये अभिषेक, महापूजा, महाआरती आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी. परभणी जिल्ह्यामध्ये आजपासून खंडोबा यात्रेला सुरुवात. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते खंडोबा मंदिरात मानाची आरती. जेजुरी गडावर भक्तांसाठी 1500 किलो वांग्याचं भरीत आणि 500 किलो बाजरीच्या भाकरीचा प्रसाद. राज्यातील भाविक जेजुरी गडावर.
पुण्यातील जेजुरीमध्ये श्री खंडोबाच्या चंपाषष्ठी यात्रोत्सवाची सांगता. जेजुरी गडावर दर्शनासाठी लाखो भाविकांची मोठी गर्दी. नाशिकच्या कपालेश्वर मंदिरातील सील केलेल्या दानपेट्यांची मोजणी पूर्ण, तर 4 दानपेट्यांमध्ये 11 लाख रुपये जमा. 5 पेट्यांपैकी एक पेटी चोरीला गेल्यामुळे 4 दानपेट्यांची मोजणी. वर्ध्यात विभागीय युवा महोत्सवाचं आयोजन, तर प्रभारी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन. नागपूर विभागातील 200 स्पर्धकांचा या महोत्सवात सहभाग. सिंधुदुर्गच्या वेंगुर्ल्यातील घोडेमुखाची जत्रा मोठ्या उत्साहात संपन्न. जत्रेला लाखो भाविकांची गर्दी. कराड शेती उत्पन्न बाजार समितीकडून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाचं आयोजन, तर कृषी प्रदर्शनाच्या या कार्यक्रमाला शेतकऱ्यांच्या हस्ते याचं उद्घाटन. प्रदर्शनामध्ये शेतीविषयक माहिती देणारे 400 स्टॉल्स. गोंदियाच्या देवरी तालुक्यातील बोरगाव बाजार या ठिकाणी प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन, तर आदिवासी विभागातील विद्यार्थी 3 दिवस कौशल्य दाखवणार. नंदुरबार शहरामध्ये प्रकाशा पुलावर उसानं भरलेला ट्रॅक्टर खराब झाल्यामुळे वाहतूक कोंडी. काही काळासाठी 5 किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा. नांदेड महापालिकेच्या वतीनं शहरात टीबी मुक्त भारत अभियान राबवलं जाणार. आरोग्य कर्मचाऱ्यांकडून घरोघरी भेट देऊन टीबी रुग्ण शोधले जाणार. चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 नंतर भरवण्याचे शिक्षण विभागाचे शाळा प्रशासनाला आदेश, तर वर्ग या ठिकाणी उशिरा न भरवल्यास थेट कारवाई करण्याचाही इशारा. गोंदियामध्ये खरीप हंगामातील धानाची कापणी आणि मळणी जोमात सुरू. धान खरेदी केंद्रावर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून धानाची विक्री. जालना जिल्ह्यामध्ये मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत. अवकाळी रिमझिम पावसामुळे आंबिया बहाराचं नुकसान. अमरावतीतील मेळघाटात पुण्यातील ज्येष्ठ नागरिकांची सायकल भ्रमंती, तर 8 दिवसात 500 किलोमीटर सायकलनं प्रवास. जालना जिल्ह्यामध्ये पशुगणनेला सुरुवात. पशुपालकांच्या घरोघरी जाऊन गणना करण्यात येणार. नागरिकांना सहकार्य करण्याचं पशुसंवर्धन विभागाचं आवाहन. राज्यातील 4 अतिप्रदूषित शहरांच्या यादीमध्ये चंद्रपूरचाही समावेश. नागरिकांचं आरोग्य धोक्यात. शहरामध्ये नोव्हेंबरपर्यंत 30ही दिवस आता प्रदूषित. यवतमाळ जिल्ह्यात हेल्मेट सक्तीच्या आदेशाला केराची टोपली. वाहनधारकांकडून हेल्मेट सक्तीच्या नियमाला प्रतिसाद नाही. पोलीस प्रशासन आता कडक धोरण स्वीकारणार. कोल्हापूरच्या कागलमधील नव्या आरटीओच्या चेकपोस्टला विरोध, तर चेकपोस्ट सुरू होऊ नये यासाठी लॉरी ऑपरेटर असोसिएशनचं आमदार हसन मुश्रीफांना निवेदन. बीडच्या अंबाजोगाईमधील शासकीय स्वराती रुग्णालयामध्ये बनावट औषधांचा पुरवठा. सुरत आणि ठाण्यातील 4 जणांवर या प्रकरणी गुन्हा दाखल. कोल्हापूरच्या इचलकरंजीतील इंदिरा गांधी रुग्णालयामधील अतिदक्षता विभागातील एसी बंद, तर रुग्णांचे यामुळे हाल. रुग्णांना दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्टिंग केलं.
नाशिकमध्ये हिट अँड रनच्या घटनेत तिसरा बळी. इंदिरानगरमधील घटनेत दीपक पाठक यांचा उपचारादरम्यान मृत्यू, तर 15 दिवसात 2 हिट अँड रनच्या घटना, यामुळे शहरात खळबळ. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये घरफोडीच्या घटना, घरफोडी करणाऱ्याला अखेर अटक. आरोपींकडून 4,80,000चा मुद्देमाल हस्तगत. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी परिसरामध्ये मेट्रोच्या सुरू असलेल्या कामाचा वाहतुकीवर परिणाम. IT अभियंत्यांसह अन्य कामगारांना वाहतूक कोंडीचा त्रास. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील सापाईना या ठिकाणी एकाची 5.5 लाखांची ऑनलाईन फसवणूक. जादा परताव्याचं आमिष दाखवून एकाची फसवणूक. 3,71,000 फिर्यादींना परत देण्यास पोलिसांना यश. नाशिक शहरात सोनसाखळी चोरट्यांचा धुमाकूळ. महिनाभरापासून सोनसाखळी चोरीच्या घटना वाढल्या. सोनसाखळी चोरीचे प्रकार सीसीटीव्हीत कैद. चोरट्यांना पकडण्याचं पोलिसांसमोर आव्हान. बीडच्या केजमधील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यास जमावाकडून मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, तर अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून पोलिसात गुन्हा दाखल. वर्ध्यामध्ये शेतातील मोटार पंप चोरीला. मोटार पंप चोरी करणारा चोरटा पोलिसांच्या ताब्यात. आरोपींकडून 12 मोटार पंप आणि वाहनासह 7,64,000चा मुद्देमालही जप्त. गोरेगावमध्ये बीएमसीच्या डॅशिंग रावडी महिला अधिकाऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल, तर अनधिकृत बांधकामावर कारवाई करतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. अंबरनाथमध्ये शिक्षकाकडून अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार. अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडून नराधम शिक्षकाला बेड्या. बांद्रापाडा परिसरातील संस्थेच्या शाळेतला प्रकार.